नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलंच की नैना धावत धावत तिच्या रूममध्ये आलेली असते आणि रोहिणी म्हणते की काय गं, एखादं युद्ध वगैरे जिंकून आले की काय? यावरती नैना म्हणते, मॉम इन लॉ तसं समजलं तरी चालेल, आज मी थोडक्यात वाचलेले आहे. त्या अद्वैतने आणि कलाने मला पकडलंच होतं, म्हणजे कशीबशी मी जीव वाचवत इथपर्यंत पळत आलेले आहे, असं ती नैना रोहिणीला सांगते. म्हणजे तू रोहिणी म्हणते, तू कला आणि अद्वैत यांचं बोलणं चोरून ऐकत होतीस का? वाव, खरंच किती मस्त आहे ना, म्हणजे तू काहीतरी मसालेदार न्यूज नक्कीच आणली असणार, असं रोहिणी नैनाला म्हणते. कारण तू जाणार आणि काही मसालेदार ऐकलंच नाही असं कसं होईल बरं? होणारच नाही ना. सांग बरं पटकन, तू काय ऐकून आली तिकडून, असं ती विचारत असते. ती म्हणते की अद्वैत आणि कला या दोघांचं असं काय बोलणं ऐकलं त्याने खूप मोठा धमाका होणार आहे, असं रोहिणी विचारते. नैना म्हणते, मॉम इन लॉ त्याच्यासाठीच गेली होती ना मी, मी काहीतरी न्यूज मिळेन मिळेन म्हणून, पण बावळट कला स्वतःच्या रूमचा दरवाजा तिने आतमधून लॉक करून घेतला, त्यामुळे मला धड ऐकायलाही आलं नाही आणि काही क्लू पण मिळाला नाही, असं ती नैना रोहिणीला म्हणत असते. आणि पुढे म्हणत असते, असं बघा मला वाटलंच होतं. रोहिणी म्हणते, बघ मला वाटलंच होतं तू जाशील आणि काहीतरी परफेक्ट काम करून येशील. राहुल आणि तू तुम्ही दोघेही अगदी ढस रे ढस आहात, बिनकामाचे आहात, काही उपयोग नाही तुमचा, असं रोहिणी चिडून नैनाला म्हणत असते. तू आणि तुझा नवरा काही कामाचे नाही आहात, उगाच माझ्या डोक्याला ताप आहे, जा इथून निघून, असं रोहिणी तिला म्हणत असते. त्यानंतर नैना रैना नैना म्हणते की मी आणि माझा नवरा तुमच्या डोक्याला टेन्शन आहे, थोडं तरी न्यूज आहे माझ्याकडे. मगाशी ती कला म्हणाली ना, मी ऐकलं, ती देवघरात बसली होती आणि देवाचे आभार मानत होती, देवी आईने कसला तरी तिला संकेत दिला आहे अशाबद्दल ती बोलत होती. देवाचे आभार तिने मानले, कलाला काहीतरी संकेत मिळाला आहे वाटतं. हे बघा, तिला संकेत मिळाला म्हणजे कलाच्या बाजूने पॉझिटिव्ह असं काहीतरी झालंय असं आपण धरून चालूयात, म्हणूनच ती देवाचे आभार मानत होती ना. मॉम इन लॉ रोहिणीला एक या गोष्टीमध्ये खूप रोहिणीला या गोष्टीमध्ये संकेत वगैरे या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो. नैनाचं हे अर्धवट बोलणं ऐकण्यात, कारण काही संदर्भ तिला लागत नसतो. नेमकी कला कशाबद्दल तिला संकेत मिळाला आहे हे या गोष्टींची कोणतीच जाणीव तिला नसते, त्यामुळे रोहिणी शांत बसलेली असते. नैना म्हणते,